पश्चिम महाराष्ट्रातील आघाडीचे हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट शेफ्स किचन. पंचतारांकित हॉटेल्स, क्रूझ, एव्हिएशन क्षेत्रात करिअरसाठी संधीचा महासागर. गोरगरिबांसाठी शासनमान्य शिष्यवृत्ती आणि आंतरराष्ट्रीय प्लेसमेंटची हमी.
हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे केवळ एक डिग्री नव्हे, तर जगभराच्या संधी आणि सेवाभाव यांचा संगम. हेच स्वप्न वास्तवात उतरवते कोल्हापुरातील Chefs Kitchen Institute of Culinary Arts and Hotel Management. Dev Educational Society संचलित हे इन्स्टिट्यूट महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त असून युनिव्हर्सिटी संलग्न व इंडियन फेडरेशन ऑफ कलिनरी असोसिएशनद्वारे प्रमाणित आहे. शाहू मार्केट यार्डजवळ तीन एकर निसर्गरम्य परिसरात पसरलेल्या या संस्थेत पन्नास हजार स्क्वेअर फुटामध्ये हॉटेलसारखे अत्याधुनिक kitchens, restaurants, classrooms, food food photography studio, मैदान, लॉन, पार्किंग, हॉटेल्स आणि बस सेवा उपलब्ध आहे. Indian, Asian, western, bakery, tandoor, cold आणि क्वांटिटी किचन अशा आठ प्रकारच्या ट्रेनिंग किचनमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष हॉटेलसारखा अनुभव मिळतो. या संस्थेमध्ये एक हजार विद्यार्थ्यांची क्षमता असून दरवर्षी सातशेहून अधिक विद्यार्थी शिक्षण पूर्ण करतात. यापैकी दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी U K, U S, Dubai, Germany, Malaysia आदी देशांमध्ये शेफ म्हणून कार्यरत आहेत. कतार वर्ल्ड कपमध्ये तीनशे तीस विद्यार्थ्यांना संधी मिळालेली ही महाराष्ट्रातील एकमेव संस्था आहे. दोन हजार चोवीसमध्ये पस्तीस विद्यार्थ्यांना अठ्ठावीस लाखांपर्यंतचे पॅकेज देणाऱ्या इंटर्नशिपसाठी निवड झालेली आहे. शासनमान्य शिष्यवृत्ती अंतर्गत डिग्रीसाठी पन्नास ते पंच्याण्णव हजार, डिप्लोमा आणि शिपिंग कोर्ससाठी दहा ते पंधरा हजार, वसतिगृहासाठी वीस हजार रुपये शिष्यवृत्ती मंजूर आहे. त्यामुळे गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी हे शिक्षण स्वप्न न राहता वास्तव ठरत आहे. शेफ देव कसलकर, संस्थापक आणि मॅनेजिंग डायरेक्टर, हे स्वतः जहाजावरील अनुभवी शेफ असून इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर यंग शेफ्स टीमचं कोचिंग, अबुधाबीमध्ये ज्युरी म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेफ्स किचनने महाराष्ट्रातील यंग शेफ स्पर्धामध्ये तीस गोल्ड, वीस सिल्वर, वीस ब्रॉन्झ मेडल आणि तीन वेळा बेस्ट कॉलेज पुरस्कार पटकावला आहे. पालकवर्ग आणि शिक्षकांनी आपल्या पाल्याला उत्कृष्ट भविष्य देण्यासाठी हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रात मार्गदर्शन करावं, असं आवाहन संस्थेचे चेअरमन शेफ देव कसलकर, डिरेक्टर शेफ सानिका साठे आणि डीन मनीषा पाटील यांनी केलेलं आहे. पत्ता: Chefs Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य शून्य चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.